माझे नाव अश्विनी. मी आता एक पंधरा सोळा सत सतरा अठरा वर्षे झाली असतील शेती मजुरी करून खाते. मालक अपंग होतं, ते बी पाच सात महिने झालं वारले. तीन मुलं आहे, ती अशी मजुरी करून जगवते. काम कामाला जाते रानात, काम करून येऊन जगवायचे. हरिश्चंद्र फाउंडेशन यांच्याकडून आम्हाला एक दरवर्षी दिवाळीच्या टायमिंगला किट, मुलांना दप्तर, वह्या, पेन, पुस्तके सर्व देतात. आ, इथून मुल मुलांना बी एस टीही मिळत नाही. एस टी नाही मिळत तर मुलं माझी चालत येतात. कधी अं, सात आठ वाजता संध्याकाळी येतात. मी घरी वाट बघत बसते, कोण येतं नाही येतं म्हणून. कुणाला फोन करायचा, फोन येतो का वाट बघते. त्यासाठी मुलांना माझ्या सायकल किंवा काय भेटवस्तू असली तर हरिश्चंद्र फाउंडेशन यांच्याकडून आम्हाला आणखीन मदत म्हणून द्यावी. आमचं कसं घर पाऊस होता मध्ये असं गळायचं, ही आम्ही इथं भांडं मांड, तिथं भांडं मांड, पत्र्यात शेड आहे. आम्हाला कशाची योजना मिळत नाही. मग आम्ही पळतो, काय तर मिळेल वाटतं, पण काय मिळत नाही आम्हाला. मिळलं तरी तरी बी मदत काय दिली तरी आम्हाला ह हरिश्चंद्र फाउंडेशन यांच्याकडून मिळावी अशी अपेक्षा आहे.